इंटरव्ह्यू घेऊया. हां. काय नाव तुमचं?
बबन माणिक शिंदे, अनिल नगर, पंढरपूर.
बरं, काय त्रास होत होता?
मणक्याचा त्रास होता, गुडघ्याचा त्रास होता.
हां.
एम आरचा काढला.
बरं, अं, त्यांना काय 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 त्रास होत होता त्यांना?
मणक्याचा त्रास होता, एक गुडघा खूप दुखत होता आणि ऑपरेशन सांगितलं होतं डॉक्टरने.
हं, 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 बरं.
नंतर ना तुमच्याकडे आलो, तुम्ही एम आर आय करायला सांगितलं.
हां. बरं.
एम आर आयमध्ये गादी थोडीशी बाहेर आलेली दाखवली.
हां हां.
तुम्ही दहा दिवसाचं ते ट्रीटमेंट घ्यायला सांगितलं जर्मनीचं.
हां हां.
ते घेतलं आपण दहा दिवस कंटिन्यू आणि गुडघ्याचं पण ते घेतल्यानंतर एकदम व्यवस्थित झालं.
हां.
आता दुखायचं कमी आलेलं आहे, नाहीतर आम्हाला ते ऑपरेशनशिवाय पर्याय नाही असं सांगितलं होतं. पण आता भरपूर व्यवस्थित झाले, आता एकच नंबर झाले.
बरं, पण आता समाधानी आहे, व्यवस्थित आहे.
आता चालता फिरता येते, चालताना दुखत नाही.
हां हां.
मणक्यात सुद्धा आता बऱ्यापैकी फरक पडला आहे.
बरं.
कंबर सुद्धा दुखायची राहिलेली आहे.
बरं, व्यायाम करतात का ते व्यवस्थित?
व्यायामसुद्धा तुम्ही सांगितलेले एक नंबर आहेत.
हां.
व्यायाम चालू आहेत. व्यायाममुळे जरा ताकद आल्यासारखी होती कंबरमध्ये, गुडघ्यामध्ये भरपूर फरक आहे तुमच्यात आल्यापासून.
बरं. ठीक आहे. ते सांगितलेलं ट्रीटमेंट, पथ्य वगैरे सगळं व्यवस्थित पाळा, कायमस्वरूपी आयुष्यभर व्यवस्थित होऊन जात आहे.
बरं.
चालतं.
चला, धन्यवाद डॉक्टर साहेब.